वाल्मिक कराडचं नाव घेऊन शिवाय देतो का इथं? धमक्या देतो का लातूरमध्ये?
कोण धमकी द्यायला मोकळं नाही साहेबा.
वाल्मिक कराडचं नाव घेऊन लातूर.
गल्लीतलं कुत्रं गल्लीतच भोकतं अशी एक म्हण आहे. मंडळी, बीडची काही कार्टी लातूरमध्ये गेली आणि वाल्मिक कराडचं नाव घेऊन दहशत करायला लागली. पण तिथल्या स्थानिक लोकांनी या कार्ट्यांना चांगलाच दम देऊन हाकलून दिला आहे. कोण वाल्मिक कराड? वाल्मिक कराडाचं नाव घेऊन बीडची कार्टी लातूरला गेली, पण लातूरच्या कार्ट्यांनी मार देऊन त्यांना पळून लावलंय. मंडळी, हा प्रकार सर्व बीडमध्येच घडत आहे. बीडमध्ये सध्या वातावरण हे चिघळलं आहे. याच अनुषंगाने काही बीडची कार्टी लातूरला जाऊन आपली दमदाटी करत होती, पण आता वाल्मिक कराड हा चांगलाच भोवऱ्यात सापडत आहे. वाल्मिक कराड आहे तरी कोण? याचे नाव घेऊन हे गुंड आहेत तरी कोण? हा जनतेला प्रश्न पडला आहे. नक्की पहा हे गुंड काय म्हणत आहे. एकदा ही व्हिडिओ क्लिप आपण पाहू.
वाल्मिक कराडचं नाव घेऊन शिवाय देतो का इथं? धमक्या देतो का लातूरमध्ये?
कोण धमकी द्यायला मोकळं नाही साहेबा.
वाल्मिक कराडचं नाव घेऊन लातूरमध्ये धमकी देता?
दिली ती तुम्हाला.
कोण आहे ते?
दिली का नाही तुझ्या पाटणानं? दिली का नाही? नाव घेतलं का नाही?
ए, आवाजच्या
नाव घेतलं.
कोणाचा आवाज म्हणतो रे?
नाव घेतलं का नाही वाल्मिक कराडचं? मी वाल्मिक कराडचा हो म्हणलं का नाही?
ते जाईल रे, त्यानं चाललंय त्याला धरा रे. ते चाललंय त्यानं त्या मर्डर मधले आहेत काय की? धरा त्याला. ते पळालं रे ते. त्या मसाजोगच्या ह्याच्यातले आहेत काय की ही पण?
मोबाईल हात लावू नको तू.
साहेबाचा नंबर.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे, मोबाईल हात नको लावू तू.
घेतले घेतले.
बीड मधून येऊन इथं इथं धमक्या देतो का valmik karad चं नाव घेऊन? अरे का चार चार अंड लावून आला का तुम्ही? हा, valmik karad चं नाव घेऊन इथं लातूरमध्ये धमक्या देता तुम्ही? ही आता तुमचा कार्यक्रमच आहे. धमकी देता लातूरमध्ये येऊन valmik karad चं नाव घेऊन. पुन्हा नाव काय तुझं? तुझं नाव काय दादा? तुझं नाव सांग रे. तुझं नाव सांग दादा, तुझं नाव सांग, तुझं नाव सांग.
तू फक्त त्या बहिणीच्या वाल्मिकाचं नाव घेतो ना, त्याचं नाव सांगतो. अरे तुझा लई घाण दोस्त आहे ना, त्याचं नाव सांग. नाव सांग. आणि तू कुणाला फोन लावलायस काय नाही काय वाल्मिक कराड आमचे शेट टोकताय ते उत्तर दे. हा चल, हा सांग नाव,
नवनाथ, नवनाथ आहे ना.
पूर्ण नाव सांग.
तुला येतं तुम्ही बाबा.
हा, नाव सांग पूर्ण.
तू valmik karad चं नाव घेऊन लातूरमध्ये येऊन धमक्या देतो का बेटानो?
पण कोण आहो का साहेब?
लातूरमध्ये येऊन तुम्ही लातूरमध्ये धमक्या valmik karad चं नाव घेऊन?
मराठवाड्यामध्ये कोणी धमकी नाही दिली पाहिजे. आपला मराठवाडा
valmik karad चं नाव घेऊन हे धमक्या देते ते. हे बीड मधून आलेले आहेत हे आणि इथं लातूरमध्ये धमक्या देऊ लागलेत.